जय
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
माता की जय, Bharat mata ki जय, Bharat mata ki जय, Bharat mata ki जय. हे वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रखूँ जहाँ मैं याद रहे तू. हे वतन मेरे वतन, हे वतन मेरे वतन.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये राहुल Shruti व्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता राशीचा लुक कसा वाटतो तुम्हाला राशीचा लुक. जर राशीचा जर लुक तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून सांगा मित्रांनो. तर आज आहे मित्रांनो पंधरा ऑगस्ट, आज आहे इंडिपेंडन्स डे. आणि माझे तमाम देशबांधव त्यांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वंदे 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 Bharat mata ki Bharat mata ki Bharat mata ki.
मातरम, मातरम, मातरम. जय, जय, जय. हाय फ्रेंड, आता मी आलेले फोटो काढायला. सो बघू शकता आज झेंडा डे आहे. आता मी मी सुंदर दिसते की नाही? आणि इकडे बघू शकता हे तालाब आहे, ते आम्ही रोज रोज येतो. हे शूटिंगचं तालाब आहे आणि तुम्हाला दिसू शकता तिकडे केवढे झाड लागलेले आहेत, म्हणजे ते शेत झालेलं आहे पूर्ण. आणि तिकडे त्या साईडला पण शेत आहे, त्या दुसऱ्या साईडला, आणि या साईडला पण शेत आहे आणि त्याच्यामध्ये एक नदी आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका. बाय. गण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उच्छल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जनहित रंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, धावे जनगणनाथा, जनगण मंगली नायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय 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 हे.
Bharat mata ki Bharat mata ki वंदे
जय, जय, मातरम,
जय भवानी, जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चला मित्रांनो, आत्ता आमचं थोडंसं रॅन्डम थोडंसं शूट झालेलं आहे. तर आम्ही खास शूटसाठी तुम्ही बघू शकता, आम्ही ह्या एरियामध्ये खास शूटसाठी आलो होतो. खूप छान आणि मस्त एरिया आहे. तर आम्ही शूटसाठी इथे आलो होतो. तर आमचा आता शूट झालेला आहे. तर आम्ही परत चाललेलो आहोत आमच्या सोसायटीमध्ये. आज आमच्या सोसायटीमध्ये इंडिपेंडन्स डे साजरा होणार आहे आणि तो आता पाच मिनिटातच साजरा होणार आहे. तर आम्ही आता पटकन जातो आणि आम्ही पण Celebrationचा आनंद घेतो. तर चला आमच्या सोसायटीमध्ये भेटूया क्यू एन ग्रीनमध्ये. तर चला चलो राशी.
आणि तुम्ही बघू शकता इथे चिखल असतं, तिथे स्लिप होतात. आपण असं वरून चालून गेलो की आपण डोकं इथे या मागच्या डोक्यावर पडतो ना, म्हणून म्हणून हळू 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 चालायचं.
ओके ठीक आहे, हळूहळू चला.
पप्पा बाईक आहे,
ही बघा आपली बाईक आम्ही लावलेली आहे रस्त्याच्या पलीकडे. कशी दिसते बाईक कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा दिसते ना झकास.
छान दिसते ना? बघा युट्यूब चॅनल इकडे दाखवा ना पप्पा, इकडे दाखवा.
हे बघा आपला इंडियन फ्लॅग पण मी लावलेला आहे. हे बघा
हे बघा राहुल श्रुती.
सो आता बघू शकता, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आता आता मी घरी पोहोचणारच आहे. हे आहे आमचं ग्रीन अँड ग्रीन, बघू शकता. आता मी बाईक वरती आहे. आता पप्पांनी टर्न घेतलेला आहे. आता मी सरळ गेलेली आहे. बघा आता मी कशी पोहोचते घरी. हे बघा इकडे गाणे वाजतात. हे बघा इकडे, हे बघा गाईज, बघू शकता इकडे. जय.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. Bharat mata ki, Bharat mata ki,
Mataram Mataram.
तुम्हा सर्वांना happy independence day. Bye.
आणि आज खूप मस्त असं independence day celebration झालं आहे. मजा आली.
तर बघू शकता मित्रांनो, आमच्या इथे सोसायटीमध्ये व्हॉलीबॉल कॉम्पिटिशन पंधरा August special Independence Day special volleyball competition. हे बघू शकता तुम्ही, ट्रॉफीज पण आहेत. हे बघा, ट्रॉफी ठेवल्यात. टीमचे नावं काय माहिती नाही, सगळ्या सोसायटीमधलीच मुलं आहेत. आपण बोलतो ना एक फ्रेंडली गेम, त्या टाईपमध्ये. आता एक गेम झालेला आहे मित्रांनो, आता दुसरा गेम चालू आहे. एक दोन टीमचं झालेलं, आता परत नव्याने दुसऱ्या दोन टीम त्यांचा गेम चालू होणार आहे आता.
मगाशी गेलो म्हणजे ते स्कूलमध्ये जायचं होतं, कारण मेवणीचं पण माझ्याकडे आहे ना पोरगं. म्हणजे त्याला जाऊ जरा आणायला. ॲक्च्युली ते टीचरला भेटायचं होतं, कारण बाळ अभ्यासच करा ना घरी, नुसतं उन्हाळे का नुसतं उन्हाळे. मग ती टीचरला म्हणलं याच्यावर जरा लक्ष ठेवा, अभ्यास करत नाही. त्याला म्हणलं.
येस.
तर फायनली आमच्या इथे independence day celebration झालेलं आहे. खूप मस्त झा वाटले, खूप मज्जा केली आम्ही सगळ्यांनी. नाश्ता वगैरे होता, खूप धमाल केली. तर आता फायनली झालेलं आहे. तर तुम्हा सर्वांना माझ्या परिवारातर्फे स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. बाय, जय हिंद.